श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आज 17 जानेवारी रोजी आहे. तर आपल्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी काही उपाय आजच करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शिव महापुराण कथा सांगते की ज्याच्या घरामध्ये संपदाची कमी पडत असेल, आजारही जास्त वाढत असेल, खूप कष्टामध्ये असेल, खूप जास्त दुःखी असेल, काम होत नसेल, खूप तकलीफमध्ये असेल, तर शिवलिंगावर जिथे गणेशाचे स्थान आहे तिथे 5 शमीपत्र अर्पण करावे आणि शिवलिंगावर 3 शमीपत्र अर्पण करावे आणि 1 शमीपत्र भगवान शंकराच्या चौकटीवर लेफ्ट बाजूने आपण मंदिरातून बाहेर जाताना आपल्या डाव्या हाताने चौकटीवर शमीपत्र अर्पण करावे आणि एक तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताने शमीपत्र ठेवले आहे तिथे एक तुपाचा दिवा लावावे. मंदिरात न लावता तिथे चौकटीवर एक दिवा प्रज्वलित करावा. जर मुलं अभ्यासात कमकुवत असेल किंवा त्याच्या शिक्षणात कोणताही अडथळा येत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 5 दुर्वांना 11 गाठी बांधून भगवान गणेशाला अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे मुलाची बुद्धिमत्ता तीक्ष्ण होते आणि मुलांना त्यांच्या कारकिर्दीत फायदा होतो. घराची शांती आणि आनंद भंग झाला आहे. जर कुटुंबात दररोज भांडणे होत असतील तर संकष्ट चतुर्थी दिवशी बाप्पाला पान अर्पण करा आणि गायीला हिरवा चारा खाऊ घाला. यासोबतच रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण करा. असे मानले जाते की मानसिक ताण दूर होतो, घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावून आपली मनोकामना मनात ठेवून गणपती बाप्पाचे नामस्मरण करावे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल कपड्यात तांब्याचे नाणे बांधून श्री गणेशासमोर ठेवावे आणि नंतर ते धनाच्या ठिकाणी ठेवावे. यामुळे आर्थिक अडचण दूर होण्यास मदत होते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्व शीर्ष किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तीळ आणि गुळाचे लाडू बनवा आणि विधीनुसार गणपतीची पूजा केल्यानंतर ते लाडू प्रसाद म्हणून अर्पण करा आणि उरलेले लाडू कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून वाटून द्या. यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्या दूर होईल. भगवान गणेशाला सर्व दुःखांचा नाश करणारा मानले जाते. सर्व अडथळे दूर करण्यासाठी तांब्याच्या भांड्यात एक सुपारी आणि 1 रुपयाचे नाणे ठेवा आणि ते पूजास्थळी ठेवा. तुमच्या आवडीचे काम मिळवण्यासाठी भगवान गणेशाला एक वेलची आणि 2 सुपारी अर्पण करा. जर तुम्हाला तुमच्या मुलाची प्रगती आणि सन्मान वाढवायचा असेल तर तुमच्या मुलाला मंदिरात तीळ दान करायला लावा आणि भगवान गणेशाचा आशीर्वाद देखील घ्या. भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी 21 गुळाचे गोळे बनवा आणि 21 दुर्वा घ्या. ओम वक्रतुंडाय नमः चा मंत्र जप करत राहा आणि गूळ आणि दुर्वा एकामागून एक अर्पण करत राहा. या दिवशी तुमच्या घरात संपूर्ण गणपतीची स्थापना करा. यासाठी पांढऱ्या कागदावर हळदीने स्वास्तिक बनवा. शुभ लाभ आणि सिद्धी रिद्धी सिद्धी देखील बनवा. ते पूजास्थळी ठेवा. यामुळे तुम्हाला नाव, कीर्ती, वैभव आणि संपत्ती मिळेल. देवासमोर ओम गण गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा या मंत्राचा जप करा. असे म्हटले जाते की या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. याशिवाय भगवानांना दूध आणि शमीची पाने देखील अर्पण करा. यामुळे देवाकडून आशीर्वाद मिळण्यास मदत होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.